नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या जगात स्वतःचे डोळे मिटेपर्यंत आपल्यावर जी प्रेम करते तिला आई म्हणतात आणि चेहऱ्यावर डोळ्यावर काहीही हावभाव न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. जीवनात तुम्हाला हजारो माणसं भेटतील, परंतु तुमच्या कितीही मोठ्या चुका असू देत, त्यांना माफ करणारे आईवडील तुम्हाला पुन्हा कधीच मिळणार नाहीत. आपली संस्कृतीसुद्धा हेच सांगत असते की मातृपितृ देवो भव. देव आपल्या घरात असताना आपल्याला मंदिरात देव शोधण्याची काय गरज आहे? आणि म्हणूनच जो आईवडिलांची सेवा करतो, आईवडिलांची काळजी घेतो, त्याच्यावर देवसुद्धा कधीच रुष्ट होत नाही. देव अशा लोकांची झोळी नेहमीच भरत असतो. मित्रांनो, याच विषयात एक प्रसंग मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच पहा. त्याचबरोबर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आम्ही करुणासागर यूट्यूब चॅनलवर रोजच्या रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एका गावामध्ये चार भाऊ राहत होते. ते चार भाऊ त्यांच्या आईवडिलांसोबत राहत होते. परंतु काही वर्षांनंतर त्या चार भावांच्या वडिलांचा देहांत होतो. त्यानंतर चौघांनीही हा निर्णय घेतला की वडिलांची जी काही संपत्ती आहे, जमीन आहे, घर आहे, ती आपण आपापसात वाटून घेऊ. ठरल्याप्रमाणे चौघांनीही काही गावातील माणसं बोलावली व त्यांच्यासमोर जमिनीचे घराचे चार हिस्से केले आणि चारही भावांनी ठरवलं की आपली आई एक एक करून एक एक महिना प्रत्येक भावाकडे राहील. म्हणजे हा महिना मोठ्या भावाकडे तर पुढचा महिना 2 नंबरच्या भावाकडे, अशा प्रकारे प्रत्येक भावाकडे आपली आई राहत जाईल आणि तो भाऊ आईचा पालनपोषण करेल. परंतु मित्रांनो, जो सर्वात छोटा भाऊ होता तो खूपच चांगल्या मनाचा माणूस होता. त्याला ही गोष्ट पटली नाही. त्यालाही पटत नव्हतं की आईने एक एक महिना एक एक भावाकडे राहावं. आईचा वडिलांच्या रूपाने जो आधार होता तो आधार गेला आहे. याचा अर्थ असा नाही की आईने इकडे तिकडे भटकत राहावं. आम्ही चार मुलं आहोत, चार मुलं आईचा आधार आहोत. जर माझ्या 3 भावांना आईचं ओझं वाटत असेल तर मी एकटा तिला सांभाळेन. तेव्हा छोटा भाऊ त्याच्या 3 भावांना म्हणाला, भावांनो, मी जे काही सांगत आहे ते तुम्ही ऐका. माझ्या हिश्श्याला जे काही जमीन, जे काही घर आलं आहे ते मला तुम्ही नाही दिलं तरीसुद्धा चालेल, परंतु आईची अशी वाईट अवस्था तुम्ही करू नका. माझ्या हिस्स्याची जमीन, घर तुम्ही तुम्हाला घ्या, परंतु आई माझ्या वाट्याला द्या. तेव्हा तिन्ही भावांनी विचार केला की हा तर खूपच मूर्ख माणूस आहे, याच्यापेक्षा मूर्ख या जगात दुसरा कोणीच नसेल. त्यांनी विचार केला की आम्हाला जास्त जमीन आणि जास्त हिस्सासुद्धा मिळत आहे आणि आईची जबाबदारीसुद्धा आम्हाला घ्यावी लागत नाही, यापेक्षा चांगलं दुसरं काय असू शकतं. त्यामुळे त्यांनी हसतच छोट्या भावाचा हा प्रस्ताव मंजूर केला व त्यांनी त्यांच्या आईला छोट्या भावाच्याकडे पाठवून दिलं.
छोटा भाऊ त्याच्या बायकोसोबत व आईसोबत गावाबाहेर एक झोपडी बनवून राहू लागला व अशा प्रकारे तो आईची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागला. खूप चांगली तो आईची सेवा करू लागला. असेच काही वर्ष निघून गेले, परंतु त्यानंतर आईसुद्धा हे जग सोडून निघून गेली. तेव्हा छोट्या भावाची बायको त्याला म्हणाली, हे बघा, आता तुमची आईसुद्धा हे जग सोडून निघून गेली आहे. आता आपल्याकडे काहीच शिल्लक राहिलं नाही. तुम्ही तुमच्या हिस्स्याची सर्व जमीन, प्रॉपर्टी तुमच्या भावांना दिलीत, हे तुम्ही खूप चुकीचं केलं आहे. तेव्हा तो छोटा भाऊ म्हणाला, माझे तीनही भाऊ खूपच लालची स्वभावाचे आहेत. त्यांना माहीत नाही की आईच्या सेवेशिवाय मोठं दुसरं कोणतंच पुण्य या जगात नाही. जर एक एक महिना आई अशी प्रत्येक भावाकडे राहिली असती तर तिचे खूपच हाल झाले असते आणि तिने कधीही आम्हाला चांगले आशीर्वाद दिले नसते. मला आशा आहे की आईचे चांगले आशीर्वाद मला नक्कीच लाभतील आणि नक्कीच आपले दिवससुद्धा बदलतील. देवसुद्धा पाहत आहे, देव कधीही आपल्यावर अन्याय करणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारे हळूहळू दिवस पुढे सरकत होते. तो छोटा भाऊ मजुरी करण्यासाठी लोकांच्या शेतावर जात असे व अशाच प्रकारे त्याचा उदरनिर्वाह चालत असे. एके दिवशी मजुरी करून आल्यानंतर तो रात्री झोपला आणि जेव्हा तो झोपला तेव्हा त्याला स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये कोणीतरी 1000 सोन्याचे नाणे त्याला दाखवत आहे आणि त्याच्याशी बोलत आहे की ही सोन्याची नाणी तुझ्यासाठी आहेत, या तू घे. जर तुला या सोन्याच्या नाणी हवी असतील तर ते कुठे आहेत त्या जागेची माहिती मी तुला सांगतो. तेव्हा तो छोटा भाऊ त्याच्या स्वप्नामध्ये बोलू लागला, ही सोन्याची नाणी इमानदारीची आहेत का? तेव्हा समोरील माणूस म्हणाला, नाही नाही, ही नाणी इमानदारीची नाहीत, परंतु काय फरक पडतोय, 1000 नाणी खूप आहेत. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, जर नाणी इमानदारीची नसतील, सत्याने कमावलेली नसतील तर मग मला ती नाणी नकोत. मला असे धन नको आहे. मला असे धन हवे आहे जे इमानदारीने कमावलेले असेल. सकाळी उठल्यानंतर छोटा भाऊ त्याच्या बायकोला ही सर्व हकीकत सांगतो की मी रात्री स्वप्नामध्ये हे असं पाहिलं. तेव्हा त्या छोट्या भावाची बायको म्हणाली, तू एक नंबरचा मूर्ख आहेस. जर लक्ष्मी स्वतःहून तुझ्याकडे चालून येत आहे मग तू तिला मनाई का करत आहेस? 1000 सोन्याची नाणी खूप अधिक असतात. ते छोटा भाऊ म्हणाला, 1000 असू देत किंवा 1 लाख, मला असे पैसे अशी नाणी नकोत ज्यामध्ये इमानदारी नसेल. जे पैसे सत्याने कमावलेले नसतील असे पैसे मला नको. बेईमानीचं धन मला बिलकुल नको. आणि म्हणूनच मी ती नाणी घेण्यापासून नकार दिला. पुढच्या दिवशी जेव्हा छोटा भाऊ झोपला तेव्हा पुन्हा त्याला तेच स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये समोरील व्यक्ती म्हणत होता की 100 सोन्याची नाणी आहेत, तुला जर हवी असतील तर मी तुला ती कुठे आहेत याचा पत्ता सांगतो. तेव्हा छोटा भाऊ पुन्हा त्याला विचारतो, ही नाणी सत्याची आहेत का, इमानदारीची आहेत का? तेव्हा समोरून तो व्यक्ती म्हणाला, नाही नाही, ही इमानदारीची किंवा सत्याची नाणी नाहीत.
तेव्हा छोट्या भावाने ती नाणी घेण्यासाठी सुद्धा नकार दिला. सकाळी जेव्हा छोटा भाऊ उठला तेव्हा त्याने त्याच्या बायकोला त्या स्वप्नाबद्दल सांगितलं. तेव्हा त्याची बायको म्हणाली, तुम्ही असं धन का नाकारत आहात? 1000 नाही पण कमीत कमी 100 नाणी तरी तुम्ही घ्यायला हवी होती. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, नाही नाही, मला बेइमानीचं धन नको. ती नाणी इमानदारीची किंवा सत्याची नाहीत, त्यामुळे मला असं धन नको ज्यामध्ये इमानदारी किंवा सत्यता नाही. मित्रांनो, पुढच्या दिवशी जेव्हा तो छोटा भाऊ झोपला तेव्हा पुन्हा त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये पाहिलं की 2 सोन्याची नाणी आहेत आणि त्याच प्रकारे आवाज आला की जर तुला ही नाणी हवी असतील तर त्याचा पत्ता कुठे आहे हे मी तुला सांगेन. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, ही नाणी सत्याची इमानदारीची आहेत ना? तेव्हा समोरून आवाज आला, हो हो, ही नाणी इमानदारीची आहेत, सत्याची आहेत. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, मग ठीक आहे, त्याचा मला तू पत्ता सांगू शकशील का? तेव्हा स्वप्नातच समोरून त्या व्यक्तीने एका जंगलातील पत्ता त्याला सांगितला. सकाळी उठल्यावर छोट्या भावाने त्याच्या बायकोला सांगितलं की आजसुद्धा मला तसंच स्वप्न पडलं होतं व आज समोरून मला 2 नाणी आहेत असं सांगण्यात आलं आणि ती नाणी सत्याची आहेत, इमानदारीची आहेत, त्यामुळे ती नाणी मी घेण्याचं कबूल केलं आहे व ती नाणी आणण्यासाठी मी आता जंगलात जात आहे. जंगलाचा पत्ता मला स्वप्नामध्ये त्या व्यक्तीने दिला आहे. त्यानंतर छोटा भाऊ जंगलात जातो. जसं त्याला स्वप्नात पत्ता सांगण्यात आला होता त्याच पत्त्यावर तो जातो व गेल्यानंतर त्याला जंगलामध्ये 2 नाणी सापडतात. 2 नाणी घेऊन तो घरी परत येतो. घरी आल्यानंतर तो छोटा भाऊ ती 2 सोन्याची नाणी त्याच्या बायकोकडे देतो आणि म्हणतो की ही नाणी इमानदारीची आहेत, सत्याची आहेत, यांना तू सांभाळून ठेव. तेव्हा त्याची बायको म्हणाली, अहो आपण खूपच हालाकीचे दिवस काढत आहोत, खूपच गरिबीचे दिवस काढत आहोत, आपण जर यामधील एक नाणं खर्च केलं तर? तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा त्याची बायको म्हणाली, आज मला मासे खायची खूप इच्छा झाली आहे, तुम्ही बाजारातून मासे आणून द्याल का? तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, ठीक आहे, मी या 2 नाण्यांमधील एक नाणं घेऊन जातो आणि त्या बदल्यात मी मासे घेऊन येतो. बाजारात जाऊन त्या छोट्या भावाने एक मोठा मासा खरेदी केला आणि घरी आणून बायकोकडे दिला. त्यानंतर छोटा भाऊ बायकोला म्हणाला, हा मासा घे आणि याला व्यवस्थित साफ कर, मी जंगलात जाऊन काही लाकडं गोळा करून आणतो. त्यानंतर छोटा भाऊ जंगलामध्ये लाकडं गोळा करण्यासाठी जातो. दुसरीकडे त्याच्या बायकोने त्या माशाला साफ करण्यासाठी मधून कापलं. जेव्हा तिने त्या माशाचं पोट कापलं तेव्हा ती हैराणच झाली, कारण तिने पाहिलं की त्या माशाच्या पोटामध्ये 2 हिरे आहेत आणि ते हिरे खूप जास्त चमकत होते. ते हिरे खूपच अनमोल असल्यासारखे वाटत होते. छोट्या भावाची बायको विचार करू लागली, माशाच्या पोटामध्ये हे हिरे कुठून आले असेल बरं? त्यानंतर तिने ते हिरे व्यवस्थित सांभाळून ठेवले आणि ती तिच्या नवऱ्याच्या येण्याची वाट पाहू लागली. जेव्हा छोटा भाऊ जंगलातून परत आला तेव्हा बायकोने सर्व प्रकार त्याला सांगितला. हा सर्व प्रकार पाहून त्यालासुद्धा खूपच आश्चर्य वाटलं. त्याने जेव्हा हिरे हातात घेऊन पाहिले तेव्हा त्यालासुद्धा समजलं की हे अत्यंत मौल्यवान हिरे आहेत. उद्या सकाळी हे हिरे मी एका सोनाराच्या दुकानात विकण्यासाठी घेऊन जाईन.
दुसऱ्या दिवशी छोटा भाऊ त्या हिऱ्यांमधील एक हिरा घेऊन शेजारच्या शहरात गेला आणि सोनाराच्या दुकानावर जाऊन त्याने तो हिरा दाखवला आणि त्याची किंमत त्याला विचारली. सोनार छोट्या भावाला म्हणाला, हा हिरा तर खूपच मौल्यवान आणि किमती आहे. हा हिरा खूपच अनमोल आहे. मी या हिऱ्याची किंमत देऊ शकत नाही. तू एक काम कर, येथील राजा खूपच चांगला माणूस आहे. तू जाऊन त्याला हा हिरा दाखव आणि त्यालाच या हिऱ्याची किंमत विचार. छोटा भाऊ तो एक हिरा घेऊन राजाजवळ गेला आणि राजाला सर्व त्याने सांगितलं. राजा त्याला म्हणाला, अरे हा हिरा तर खूपच मौल्यवान आहे आणि हा हिरा आता कुठेही मिळत नाही. मी ह्याची किंमत तर नक्कीच सांगेन, परंतु तू मला सांगितलंस की असे दोन हिरे तुझ्याजवळ आहेत. तू तो दुसरा हिरासुद्धा घेऊन ये, तेव्हा मी तुला याची किंमत सांगेन. तेव्हा छोटा भाऊ पुन्हा घरी येतो आणि दुसरा हिरासुद्धा घेऊन राजाजवळ जातो व त्यानंतर तो राजाला विचारतो, हे राजासाहेब, मला सांगा या दोन हिऱ्यांची तुम्ही काय किंमत द्याल? तेव्हा राजा म्हणाला, हा हिरा खूपच मौल्यवान अनमोल आहे. तू एक काम कर, तू तुझ्या घरी जा आणि 4 बैलगाडी घेऊन ये. 4 बैलगाडी भरून तू जितकं सोनं घेऊन जाऊ शकतोस तितकं सोनं घेऊन जा, तेवढी या दोन हिऱ्यांची किंमत आहे. तेव्हा छोटा भाऊ खूपच खुश झाला. तो देवाचे आभार मानू लागला. त्याला आता समजलं होतं की त्याला त्याच्या आईचा शुभ आशीर्वाद प्राप्त झाला आहे. त्याने आईची जी सेवा केली होती, आईला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ दिला नाही, याचंच फळ देवाने त्याला दिलं होतं. छोटा भाऊ खूपच खुश झाला व ताबडतोब घरी जाऊन 4 बैलगाड्या घेऊन तो राजाजवळ आला व 4 बैलगाड्या भरून सोनं तो घरी घेऊन गेला. राजाने 4 सैनिक त्याच्यासोबत पाठवले, जेणेकरून रस्त्यामध्ये त्याला कोणीही त्रास देऊ नये. छोटा भाऊ 4 बैलगाडी भरून सोनं घेऊन सही सलामत त्याच्या घरी पोहोचला. घरी पोहोचल्यावर तो त्याच्या बायकोला म्हणाला, मी तुला म्हणालो होतो ना की आपल्याला आईच्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल आणि आज आपल्याला आईच्या सेवेचं फळ मिळालं आहे. आज आपण खूप श्रीमंत झालो आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो प्रेमाने मनोभावे आईवडिलांची सेवा करतो त्याला देव कधीच उपाशी ठेवत नाही. त्याची झोळी देव नेहमीच धनधान्याने भरून टाकतो. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.